ZILLA PARISHAD SOLAPUR प्राथमिक शिक्षण विभाग उपक्रमशील शिक्षकांना सुवर्णसंधी. यूट्यूब लाईव्ह BEST PRACTICES सादरीकरण. यात सादर केल्या जात आहेत सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांच्या BEST PRACTICES. सोलापूर जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांसाठी एक संधी व एक अनोखे प्लॅटफॉर्म. आपणही आपली यशोगाथा बेस्ट प्रॅक्टिस तयार करा व जिल्हा परिषदेच्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करा. दर शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता एक नवीन उपक्रम म्हणजेच एक बेस्ट प्रॅक्टिस. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस सेहेचाळीस अडुसष्ट, नव्वद अकरा एकसष्ट चव्वेचाळीस पंचावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ वीस बावन्न अकरा. शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर.
शिक्षा का सूरज है निकला, हो रहा है अब उजाला, आंखें खोलो।
हमको भी है लिखना पढ़ना, हमको भी है आगे बढ़ना, तुम भी बोलो.
शिक्षा का सूरज है निकला, हो रहा है अब उजाला, आंखें खोलो. हमको भी है लिखना पढ़ना, हमको भी है आगे बढ़ना, तुम भी बोलो. जो नहीं पढ़ सकता उसके सामने जैसे अंधेरा है.
जो नहीं पढ़ सकता उसको एक मजबूरी ने घेरा है.
कितनी ही मजबूरियां शिक्षा मिटा देगी.
उन्नति के रास्ते शिक्षा दिखा देगी.
उम्र चाहे जो भी हो,
मैं कहूँ और तुम कहो,
कभी भी
कहीं भी,
कभी भी कहीं भी हमको पढ़ना है, आगे बढ़ना है, हमको पढ़ना है, आगे बढ़ना है. म रे प म प नि ध नि प,
म प नि ध नि प म प रे,
सा रे म ग म ग म,
सा रे प म प म प म प
रे म ध नि नि सा नि. जिंदगी की गाड़ी के दो पहिए हैं, ये पुरुष और नारी.
इनमें से हो एक भी अनपढ़ तो ये कठिनाई है भारी.
नारी पढ़ लेगी तो अपने बच्चों को भी वो पढ़ाएगी.
अपने जीवन को भी नारी हर तरफ बेहतर बनाएगी.
उम्र चाहे जो भी हो,
मैं कहूँ और तुम कहो,
कभी भी कहीं भी, कभी भी, कहीं भी हमको पढ़ना है, आगे बढ़ना है, हमको पढ़ना है, आगे बढ़ना है। शिक्षा का सूरज है निकला, हो रहा है अब उजाला, आंखें खोलो। हमको भी है लिखना पढ़ना, हमको भी है आगे बढ़ना, तुम भी बोलो। कभी भी, कहीं भी, कभी भी, कभी भी, कहीं भी, कभी भी।
स्वच्छ सुंदर परिसर, बालस्नेही वातावरण, कानावर पडणारे शास्त्रीय संगीताचे सूर, हलगीचा कडकडाट, शैक्षणिक उपक्रमांची रेलचेल, डिजिटल बोर्डाच्या स्क्रीनवर फिरणारी बोटं, वेलीवरची फुलं आणि मैदानावर खेळणारी मुलं हे आशादायी चित्र आहे सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळेतील. होय, आपण हद्दवाढ भागातील जिल्हा परिषद शाळा अंबिकानगर, तालुका उत्तर सोलापूर या शाळेविषयी बोलत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने राज्यभरात घेण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी स्वच्छ शाळा सुंदर शाळा स्पर्धेत स्थानिक स्वराज्य संस्था शाळा गटातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर, तालुका उत्तर सोलापूर ही शाळा सोलापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकाची ठरली आहे. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सर्वच शाळांनी सहभाग नोंदवला होता. त्यातून हे यश शाळेने मिळवले आहे. प्रथम क्रमांक आल्याने शाळा अकरा लाख रुपये बक्षिसाची मानकरी ठरली आहे. तसेच इतरांसाठी प्रेरणादायी वस्तुपाठ निर्माण केला आहे. जिल्हा परिषद शाळा अंबिकानगर ही सोलापूर शहर हद्दवाढ भागातील शाळा असून काही वर्षांपूर्वी अत्यंत कठीण परिस्थितीत ही शाळा चालू होती. त्यातूनही शाळा टिकवून येथील शिक्षकांनी परिश्रमपूर्वक व नियोजनपूर्वक काम करून हे यश मिळवले आहे. असं नाही की या ठिकाणी सर्व काही आलबेल आहे. इतर शाळांमध्ये ज्या समस्या आहेत त्याहूनही चार समस्या जास्तच आहेत. अशा परिस्थितीत इथल्या अडचणींना कवटाळून न बसता त्यावर मार्ग शोधून पुढे जाण्याचा प्रयत्न अंबिकानगरच्या शिक्षक टीमने केला आहे. अर्थातच या सर्व कामामागे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आणि त्यांची प्रेरणा महत्त्वाची आहे.
परिसरातील खाजगी शाळांचे आव्हान, अस्थिर पालकवर्ग, शाळेची जुनी इमारत, अपुरी संसाधने, अतिक्रमणाचा विळखा, शाळेचे मैदान म्हणजे इतरांसाठी उकिरडा, शिक्षक पालकांच्या संवादाचा अभाव, निधीची कमतरता, शहरी भागात खाजगी शाळांचे अनेक आमिष, शिक्षणविषयक अनास्था, अनेक अंधश्रद्धा अशा अनेक समस्या शाळेसमोर होत्या. यावर मात करून आपल्याला बदलायचे आहे असे शिक्षकांनी ठरवले आणि त्याची सुरुवात पुणे जिल्ह्यातील वाबळेवाडी व जालिंदर नगर शाळेच्या अभ्यास दौऱ्याने केली. दत्तात्रय वारे गुरुजी यांची शाळा भेट आणि त्यांचे मार्गदर्शन येथून सुरुवात झाली. शिक्षकांनी स्वतः वर्गणीतून निधी उभा करून त्यातून सर्व बाजूंनी वॉल कंपाऊंडचे काम केले. तेथून बदलाची नांदी झाली. मुख्यमंत्री माझी स्वच्छ सुंदर शाळा या अभियानांतर्गत शाळेत विविध प्रकारची कामे करण्यात आली आहेत. शाळा व वर्ग सजावट, बोलक्या भिंती, आरोग्यविषयक उपक्रम, आर्थिक साक्षरता, कौशल्य विकास, पालक व विद्यार्थी सहभाग, तंबाखूमुक्त शाळा, माजी विद्यार्थी व शाळा व्यवस्थापन समिती सहभाग, वृक्ष लागवड, विद्यार्थी मित्रमंडळ, परसबाग, बालबचत बँक, महावाचन चळवळ, विविध कलाविषयक उपक्रम, स्वच्छता मॉनिटर, राष्ट्रीय एकात्मता विषयक उपक्रम, क्रीडा स्पर्धा असे नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेने राबवले. मोठ्या प्रमाणात सी एस आर फंड उभा करून त्याचा कल्पक वापर केला. शाळेत सी एस आर फंडातून प्रिसिजन कंपनीच्या माध्यमातून शाळा सुशोभीकरण, पेवर ब्लॉक्स बसवणे, फरशीकरण, पत्रे दुरुस्ती आदी कामे करण्यात आली. त्याचप्रमाणे बालाजी अमाइन्स कंपनीच्या सी एस आर फंडातून स्वच्छतागृह उभारण्यात आले. प्रिसिजन फाउंडेशनच्या माध्यमातून सोलर पॅनल व डिजिटल क्लासरूम उभारण्यात आले. विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये अभिजात भारतीय संगीताची ओळख व्हावी यासाठी बैठक ॲट स्कूल हा संगीत विषयक उपक्रम सुरू आहे. त्यातून विद्यार्थ्यांना शास्त्रीय गायन, वादन, नृत्यकला याविषयी माहिती दिली जाते. पासवर्ड वाचन अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची सवय लावण्यासाठी उपक्रम सुरू आहे. गिलो ऑन गो उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नाट्याभिनयाची आवड निर्माण करण्याचा उपक्रम सुरू आहे. त्याचबरोबर आविष्कार कार्यशाळा, प्रयोगातून विज्ञान, ई लर्निंग, डिजिटल क्लासरूम, लेखन साहित्य व स्कूल बॅग वाटप, अभिनव डेस्क किट वाटप, अभ्यास मित्र उपक्रम, शैक्षणिक साहित्याचा भरपूर वापर, हरित शाळा उपक्रम आदी नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून शाळेने उठावदार कार्य केले आहे. सर फाउंडेशनच्या माध्यमातून शाळेच्या बदलाच्या विविध टप्प्यांवर आवश्यक निःशुल्क सल्ला व सहाय्य उपलब्ध करून दिले आहे. अनेक मान्यवर व्यक्तींनी शाळेस भेट देऊन या कामाचे कौतुक केले. त्यामुळे मुख्यमंत्री माझी स्वच्छ सुंदर शाळा स्पर्धेच्या निकषानुसार घेतलेल्या विविध उपक्रम व शाळेने केलेली अंमलबजावणी याची दखल घेत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक शाळेला जाहीर झाले.
या यशासाठी मुख्याध्यापक सिद्धाराम माशाळे, शाळेतील शिक्षक रंजना काटकर, वैशाली गोंदकर, तेजश्री ढगारे, शिवशंकर राठोड, रसिका बंदीछोडे, शिवाजी वडते यांनी परिश्रम घेतले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मी कनकधर, उपाध्यक्ष कल्पना अडगळे व सर्व सदस्यांनी यासाठी सहकार्य केले. या यशाबद्दल गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, गटविकास अधिकारी महेश पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, शिक्षण विस्तार अधिकारी बापूराव जमादार, केंद्र प्रमुख हरगुडे, विठ्ठलसिंह राजपूत यांनी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांचे अभिनंदन केले. शाळेचा प्रवास अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सुरू झाला असून कमी कालावधीत शाळेचा कायापालट झाला आहे. यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले आहे. आता आणखी अनेक हात मदतीसाठी पुढे येत आहेत. जिल्हा परिषदेच्या आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे मॅडम व शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली मॉडेल स्कूल म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी शाळेतील प्रत्येक घटक प्रयत्नशील आहे.